नैसर्गिक आपत्ती अंतर्गत दुबार अतिरिक्त जमा झालेली रक्कम शासन खाती जमा करा. अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके यांची मागणी. नैसर्गिक आपत्ती अंतर्गत सर्व जिल्ह्यातील तालुक्यात महसूल विभागाअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये अतिरिक्त जमा झालेली रक्कम याबाबत सध्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे पेरण्या, खते, औषधी, बियाणे इत्यादी शेतीपूरक वस्तू घेण्यासाठी अडीअडचणी सुरू आहेत. या अनुषंगाने शेतकऱ्यांकडे सध्या पैसे उपलब्ध नाहीत तरी आपले तलाठी, मंडळ अधिकारी, कोतवाल शेतकऱ्यांकडे पैसा भरणा करण्यासाठी तगादा लावत आहेत. तसेच तुमच्या सातबाऱ्यावर बोजा चढवण्यात येईल व तलाठी मंडळ अधिकारी अंतर्गत येणाऱ्या कामास अडथळा येईल असे शेतकऱ्यांना धमकावत आहेत. परंतु आज पेरणीची वेळ असल्याने शेतकऱ्यांकडे पैसे नसल्याने शेतकरी पैसे भरू शकत नाही आणि अधिकाऱ्यांमार्फत पैसे भरण्यासाठी तगादा करण्यात येऊ नये. पैसे भरण्यासाठी उपलब्ध आहेत ते भरतील, परंतु ज्यांच्याकडे पैसे भरण्यासाठी नाहीत ते शेतीमाल निघाल्यानंतर पैसे भरणा करतील. जर आपल्या विभागामार्फत ठोस उपाययोजना करण्यात आल्या नाही किंवा सक्ती वसुली थांबवली नाही तर आपल्या कार्यालयासमोर, सर्व तालुक्याच्या कार्यालयासमोर शेतकऱ्यांना सोबत घेत शेतकरी मोर्चा काढण्यात येईल असा इशारा या निवेदनातून अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव साळुंके यांनी इशारा दिला आहे.
साळुंके पाटील, अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कारण अवकाळी पावसामुळे मागील बऱ्याच वर्षापासून एक तर पाऊस कमी होतो आणि जास्त होतो, तसंच पद्धतीने मागच्या वर्षी जो अवकाळी पाऊस पडला होता आणि त्या पावसाच्या निमित्ताने त्या नैसर्गिक आपत्तीचं जे आपल्याला अनुदान मिळतं ते शासनानं दिलं होतं, ते जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना डबल अनुदान त्या ठिकाणी मिळालेलं आहे. कारण असं आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्येच नाही तर बऱ्याच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असं झालेलं आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये कारण छत्रपती संभाजीनगरमधील उदाहरणार्थ कन्नड तालुका असेल किंवा रत्नापूर तालुका असेल, या तालुक्यामध्ये कारण ते पैसे शेतकऱ्याच्या अकाउंटवर जास्तीचे गेलेले आहे आपत्कालीन नुकसान भरपाईचे, ते शक्तीने वसूल केले जात आहे. तर मी अखिल भारतीय शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शासनाला आणि त्या तालुक्यातील कन्नड तालुक्यातील तहसीलदारांना आणि विनंती करतो का त्यांनी या टायमाला ते पैसे आता वसूल करू नये. घेऊ नका असं आमचं म्हणणं नाही, परंतु शेतकऱ्याचे पेरणीचे दिवस आहे आणि म्हणून ते पैसे आता वसूल करू नये, कारण शेतकऱ्याला आता बी घ्यावं लागतं, खत घ्यावं लागतं आणि त्यांच्याकडे या दिवसात पैसे राहत नाही. ज्यावेळेस पेरणी होऊन ज्यावेळेस त्याचं पीक येईन, समजा सीझन येईन, त्यावेळेस तुम्ही ते वसूल करावे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि जर तसं केलं नाही तर अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने कन्नड तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आंदोलन केले जाईल. तसं आम्ही आज आम्ही तहसीलदाराला पत्रसुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि परत पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे कर्जमाफीचा मुद्दा आपल्या संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी उचलला होता, परंतु महाराष्ट्राचे माजी मंत्री बच्चू कडू यांनी सुद्धा त्या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. शासनाने सुद्धा त्या ठिकाणी सकारात्मक उत्तर देऊन सकारात्मक चर्चा करून कर्जमाफीच्या दिशेने त्या ठिकाणी सरकारची वाटचाल चालू आहे असं दिसतं. आणि कालच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा उपलब्ध केलेलं आहे, वेळ आल्यानंतर शेतकऱ्याचं कर्ज माफ झाल्याशिवाय राहणार नाही, आम्ही करू, आम्ही जे वचन दिलेलं आहे तो एकही शब्द आम्ही खाली पडू देणार नाही किंवा शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. आणि म्हणून मी याच्या अगोदरही मुख्यमंत्र्याची या ठिकाणी भेट घेतलेली आहे, कृषी मंत्र्याची भेट घेतलेली आहे, आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे, विभागीय आयुक्ताला सुद्धा निवेदन दिलेलं आहे. आणि कर्जमाफी कशी करावी, कशी होऊ शकते, सरकाराचं आर्थिक नुकसान कुठं कमी होऊ शकतं असं आम्ही सुद्धा त्यांना दिले. आणि म्हणून मी आजही परत पुन्हा सांगतो का कर्ज शेतकऱ्याला एक आव्हान करतो, कर्ज माफ केल्याशिवाय सरकार राहणार नाही. फक्त धीर धरून राहा, नुकसान कोणाचं होईल असं आपण हे करू नका. कोणीही आत्महत्या करण्याचा दिशेने किंवा तसा विचार आपल्या मनामध्ये सुद्धा आणू नका. सरकार शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि जर ज्या दिवशी सरकार शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहणार नाही त्या दिवशी अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने आम्ही पुन्हा छत्रपती संभाजीनगरपासून ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची धुरा घेऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात करू. शिवाजीराव साळुंके पाटील, अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि आमच्या छत्रपती संभाजीनगर शहराचे युवकचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा शहराध्यक्ष आकाश सापकाळ हे या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी बीड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश बांगर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. असे आमचे टप्प्याटप्प्याने जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष संघटनेचे नेम नेमणुकीला जोर या ठिकाणी आता आलेला आहे. आणि थोड्या दिवसामध्ये ही संघटना महाराष्ट्रामध्ये नावरूपाला आल्याशिवाय आणि शेतकऱ्याचे प्रश्न मिटवताना आपल्याला दिसेल असं मी आपल्याला आवाहन करतो.